नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्व माझ्या लाडक्या बहिणी, सर्व माझे मित्रमंडळी, सर्व माझे मित्रपरिवार आणि माझे सर्व ज्येष्ठ आणि वरिष्ठ, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता लाडकी बहीण योजनामध्ये दररोज नवीन नवीन नियम येत आहेत. लाडकी बहीण योजनेमध्ये दररोज नवीन नवीन बदल होत आहेत. आता आजच हाती आलेले अपडेट आहे की आता हे दोन कागदपत्र तुमच्याकडे जर असतील तरच तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता आणि यापुढील हप्ते हे नियमित मिळणार, नाहीतर तुम्ही अजिबात म्हणजे या लाडकी बहीण योजनेमध्ये राहणार नाही. आता दररोज बहिणी अपात्र होत आहेत आणि दररोजचा हा आकडा म्हणजे जे काही बहिणींचं क्रॉस व्हेरिफिकेशन होत आहे त्यामध्ये दररोज बहिणी अपात्र होत आहेत. तर किती बहिणी अपात्र झाल्या आज आणि काय हे दोन कागदपत्र आहेत, सर्व तुम्ही लवकर जाऊन नवीन व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये सर्व डिटेल सविस्तर माहिती आहे.